चला मग मंडळी, आज आपण एक वेगळी अशी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. नेहमी तुम्ही गाजराचा हलवा तर खाताच, पण आज आपण वेगळी रेसिपी पाहूया. मी केली, मला असं वाटलं 8 दिवस तरी पुरेल, पण खरं सांगते एका दिवसात ती संपून गेली. एवढी भन्नाट चवीची, सुंदर आणि पौष्टिक महत्त्वाची म्हणजे या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात येतात गाजर बाजारामध्ये. म्हटलं आता गाजराचा हलवा नेहमी खाऊन झाला, चला मग वेगळी अशी पौष्टिक रेसिपी तुमच्यासाठी करूया. चला, माझ्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, तर जे बेल आयकनचं बटन आहे ते दाबायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे आणि कमेंट करायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही. कमेंट करायची, जेणेकरून तुमच्या कमेंटनी खूप प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल कशी झाली रेसिपी. त्यासाठी बघा, सुंदर असे लाल चुटूक गाजर घेतले आहेत 1 किलो. ह्या दिवसामध्ये भरपूर येतात, म्हटलं चला वेगळं काहीतरी बनवूया. त्याचं वरचं सगळं साल काढलं, किसून घेतले बारीक. त्यानंतर पॅनमध्ये आपण 2 चमचे तूप टाकले. हे बघा, अशा प्रकारे बारीक किसून घेतलं आहे आणि छान असं आपण मंद गॅसवर त्याला परतून घेणार आहोत. खूप पौष्टिक, साखरेचा वापर आपण इथे अजिबात करणार नाही. जे शुगर फ्री आहेत लोक, जे म्हणजे ज्यांना शुगर खायची नाही, त्यांच्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे, तुम्ही खाऊ शकता. एवढी सुंदर, कारण मुळातच गाजर गोड असतात. मग आपण इथे साखरेचा वापर करणार नाही आहोत. तुम्ही पुढे पाहणार आहोत की आपण कशाचा वापर करणार आहोत. खूप सुंदर आपण नंतर 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. हे बघा, गूळ टाकला आहे, तो पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसा हवा आहे, जितका हवा आहे तितका टाकायचा आहे. मी अर्धी वाटीच टाकली आहे. पुन्हा झाकून ठेवले. तोपर्यंत आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकत आहोत. काजू, बदाम, माझ्याकडे खारीक होती, खोबरं होतं, ते छान अशी आपण पेस्ट बनवली. हे बघा, खोबरं पण मी छान असं बारीक करून घेतलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, पण ते तुम्हाला अगोदर कोरडं करून घ्यावे लागेल. त्यानंतर अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतली आहे.
छान असं आपण ते एकत्र फिरवून एकत्र करून घेणार आहोत. खूप सुंदर पौष्टिक आहे की नाही पौष्टिक, म्हणजे ज्यांना साखर खायची नाही त्यांच्यासाठी तर खूप छान असा पर्याय आणि चवीला पण एकदम भन्नाट लागणार. त्यानंतर आपण पुन्हा झाकण काढून हलवून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण गूळ वितळला आहे. खूप सुंदर, चवीला तर एकदम भन्नाट आणि एक वेगळी रेसिपी बघा, कारण गाजर मुळात गोड असतात, मग तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी 1.5 वाटी दूध टाकलं आहे आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. दुधात शिजवून घेणार आहोत, त्यामुळं तर ती खूपच पौष्टिक होणार आहे, मुलांसाठीच नाही सगळ्यांसाठीच. आणि नंतर आपण जे पूर्ण सगळं बनवलं होतं ड्रायफ्रूट्स वगैरे, खोबरं, मिल्क पावडर ते टाकून त्यामध्ये आपण एक चमचा मोठा वेलचीची पावडर टाकून छान असं हलवून घेणार आहोत. पूर्ण तुम्हाला जर खुटखुटीत करायची असेल, वडी करणार आहोत आपण, तर तुम्ही पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे, पण मी मऊच अशी करणार आहे. हे बघा, तुम्हाला जर अजून त्यापेक्षा बारीक हवं असेल तर तुम्ही स्मॅशरने ते बारीक करू शकता किंवा तुम्ही किसण्याऐवजी मिक्सरला कमी जास्त कमी जास्त फिरवून तसं पण करू शकता, पण मला अशीच करायची होती. छान असं आपण 5 मिनटं झाकून ठेवलं. पुन्हा आपण 2 चमचे तेल टाकलं आहे, त्याने छान असं त्याला रंग येणार आहे वडीला. बघा किती तुकतुकीत दिसतंय की नाही. छान असं आपण हलवून घेतोय. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी गाजराची वडी ही रेसिपी. हे बघा, छान आपलं घट्टसर झालं आहे बघा, सहज सहज पडतंय ते, म्हणजे पूर्ण झाली आहे प्रोसेस. तुम्हाला जर अजून कडक हवे असेल तर तुम्ही पूर्ण कोरडी करून नंतर त्याची वडी बनवू शकता. अशा प्रकारे आपण छान असं एकजीव करत आहोत. मला असंच हवं होतं, मी हे असंच केलं, जास्त बारीक नाही केलं. त्यानंतर आपण ताटाला तूप लावलं आहे आणि जे मिश्रण आहे ते त्यामध्ये आपण टाकणार आहोत. हे बघा, मी सर्व मिश्रण टाकून घेतलं आहे. आपण ते गरम गरमच पसरून घ्यायचं आहे उलटण्याच्या साहाय्याने किंवा तुमचे स्पॅच्युल्याच्या साहाय्याने तुम्ही पसरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे छान पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटीच्या खाली तुम्ही तूप लावून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे वडी अशी छान बाइंडिंग होईल वडीला. हे बघा, अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं होईल सगळीकडेच, कमी जास्त होणार नाही उंची वडीची. त्यानंतर आपण तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकायचे. मी इथे फक्त बदाम आणि पिस्त्याचा वापर केला आहे, कारण दिसायला पण छान दिसतं आणि चव पण सुंदर लागते. नंतर पुन्हा ते दाबण्यासाठी आपण मी फुलपात्राचा वापर केला आहे, म्हणजे ते बाहेर येणार नाहीत. छान असे आपण प्रेस करून घेतोय. खूप सुंदर, चवीला तर एकदम सुंदर लागते वडी. नंतर नंतर आपण वड्या पाडणार आहोत. तुम्हाला ज्या आकाराच्या हव्या आहेत वड्या त्या पाडून घ्यायच्यात, पण हे सर्व तुम्ही रूम टेम्परेचरला ठेवायचं आहे. हे बघा किती सुंदर झाली आहे वडी. वडी लगेच पाडायची नाही, ती तुम्हाला जर लगेच हवी असेल तर 1 तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी रूम टेम्परेचरला ठेवली होती. हे बघा किती सुंदर झाली आहे गाजराची बर्फी. सगळे आवडीने खातील एवढी सुंदर, चवीला पण सुंदर आणि बघा किती सुंदर झाली आहे. करून बघा मैत्रिणींनो, आणि केल्यानंतर कशी झाली मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.